आजकाल गढवाल साडीचा ट्रेंड चालू आहे. गढवाल साडी उत्तराखंड राज्यातील गढवाल प्रदेशाची एक पारंपरिक साडी आहे. हिची विशेषतः गढवाल आणि आसपासच्या भागामध्ये मोठ्या आदराने आणि उत्साहाने वापर केली जाते. गढवाल साडी साधारणतः सुती किंवा रेशमी कापडावर तयार केली जाते आणि तिची डिझाईन अधिकतर पारंपरिक असते. गढवाल साडीमध्ये साधारणतः हलके आणि नाजूक रंग वापरले जातात. तिच्या काठावर आकर्षक असा रंगीत काठ असतो, जो साडीला खास आकर्षण देतो. कधीकधी साडीवर गोल चक्र, फूल किंवा बारीक रेषांचा पट्टाही असतो. ही साडी खास गढवाली महिलांच्या पारंपरिक पोशाखाचा एक भाग आहे आणि त्या साडीला एक विशिष्ट पद्धतीने बांधण्यात येते, ज्यामुळे ती अधिक आकर्षक आणि आरामदायक वाटते. ही साडी साधारणतः विवाह, धार्मिक समारंभ आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये वापरली जाते. गढवाल साडी विविध रंग, पॅटर्न आणि कापडाच्या प्रकारात उपलब्ध असते. त्यात सुती, रेशमी आणि उबदार कापडांचा समावेश होतो.